प्लीज. नाही, प्लीज दे ना. निळ्या कलरची बॉटल इथेच आहे बसवलं. Thank you. बस, जा बस. आवाज नको करू, तो झोपलाय. झोपले, आवाज नको करू.
हॅलो नाद भक्तीचा, हाय. अलिशा, अलिशा कुठे आहे? अलिशा नाही आली आहे, तिला नोटिफिकेशन नसेल गेलं. ओके. दसऱ्याच्या शुभेच्छा खूप खूप. तुला पण दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. काय बरं नाव तुझं सांगितलेलंस तू? काय नाव सांगितलेलंस तू तुझं? सुदर्शन. सुदर्शन आठवत नाही आहे. येस, बरोबर सांगितलं ना मी, सुदर्शन.
हाय तुषार, हाय. दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा तुषार. अ, हो. मग त्या दिवशी सुपर चॅट कोणी केलेलं? सुदर्शन म्हणून कोणीतरी केलेलं, ते कोण होते? गुड आफ्टरनून ताई, गुड आफ्टरनून. काय कल्लू भाई आला का नाही? काय अ, नाही. राधे राधे, राधे राधे. मीच आहे तो. अरे तू आहेस? अरे देवा, दोन वेळा तू सुपर चॅट केलंस ना माझ्या इथे. ताई ताई म्हणून मी समजते कोणतरी दुसरंच आहे. अच्छा, तूच तुम्हीच आहात ते. अरे बापरे. Thank you, thank you. Same to you ताई and your family. Thank you. मग तू अ, वयाने लहान आहेस की मोठा आहेस? हा हो. वयाने नक्की लहान आहेस की मोठा आहे? मग मी उगाचच तुला अ, अवजाव करून बोलते इतके दिवस झाले. कारण मी समजते ते सुदर्शन वेगळे आहे आणि तू वेगळा आहे असं समजते. कारण की ते दुसरं I D होतं मला वाटतं. सुदर्शन म्हणून I D आलेलं त्या दिवशी, ज्यांनी कोणी सुपर चॅट केला, तर मी समजते की दुसरंच कोणीतरी आहे. आव जावं नका करू. हा, आव जावं नका करू. अरे तुरच करते. झालं का जेवण वगैरे तुषार? बावीस? अरे बाप रे, बावीस वय आहे तुझं. ओके ओके, खूपच कमी आहे तुझं एज मग तर. हो ताई, झालं माझं. ओके. हाय सचिन. हॅलो. खेकडाबाई. <laughs> हा बोल बोल, कसा आहेस? दश दशहऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना. तुला सुद्धा दसऱ्याच्या खूप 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 शुभेच्छा. हो, एज कमी आहे पण पोरगी पटना. हा, मग एज कमी आहे, टेन्शन नाही लेने का. खूप टाइम आहे तुझ्याकडे. एवढं टेन्शन नको घेऊ. हो की नाही तुषार? अभी तो आप बहुत छोटे हो. मी छान आहे, तू कशी आहेस? मी पण मजेत.
घरी सर्व कसे आहेत सचिन? काम कसं चाललंय तुझं? हे हाय मुग्धा, दसऱ्याच्या खूप शुभेच्छा. पूर्वी तुला पण दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. Five number like done. Thank you, thank you. विश्वासाने ना विश्वासाचे नाते, प्रेमाचे बंध सोन्यासह वाहू दे. दसऱ्याचा दसऱ्याच्या आनंद दसऱ्यानिमित्त मंगलमय शुभेच्छा. तुला पण दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा राज आर जे सॉरी. कशाला पटवायची, कशाला पटवायची पण पोरगी हो ना, लग्न करण्यासाठी होय. कशाला? हां, पावभाजी हाय. अरे वा, आज पावभाजी, मस्त मस्त. सिंगल राहणं आनंदाचं आहे, ते पण बरोबर आहे. पण तरी पण ते म्हणतात ना, शादू का शादी का लड्डू खाए तो भी पछताए, ना खाए तो भी पछताए. पण काही काहींना खाऊन पछतायचं असतं, त्यापैकी आहे. सगळं माहीत का असे ना, पण आम्हाला करायचं लग्न. दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. पावभाजी. कोल हा मुग्धाला म्हणते काय? अरे देवा, मी म्हणते आज पावभाजी आहे तुझ्याकडे. अच्छा, मुग्धा आली तर मुग्धाला म्हणतोय काय पावभाजी हाय. मूगडाळ उर्फ पावभाजी. हा, बरोबर बरोबर. नाद पोरींचा आहे पण पटना पटना गेली चप्पल. काय पटना गेली चप्पल फुल मागे लागे. काय पण हं. काही सचिन ओके. नाद मुलींचा आहे. हा, नाद त्याला मुलींचा आहे. अलिशा नाही आली. अलिशाला मेसेज करू का? मग अलिशा येईल. करिअरवर फोकस करा, पैसा पैसा कमवा, पोरीच मागे लागली. हे बरोबर आहे. हे बघ, तुषारला सगळं समजतं. तुषारकडनं ट्रेनिंग घे, मग तू असं टेन्शनमध्ये नाही राहणार. पैसा आला, सगळं व्यवस्थित झालं की पोरीच तुझ्या मागे लागतील, मग तुला कोणाच्या मागे लागायची गरज नाही. मुग्धा, how are you? मग कशी आहे मुगडाळ? <laughs> मी मस्त मजेत. हम्म. पैसा खूप आहे बाबा, पैसा खूप आहे. तू किती कमवतोस? हाय, नमस्कार ताई. नमस्कार अब्दुल दादा, नमस्कार नमस्कार. Good afternoon Sachin. मस्त मजेत मी. हॅपी विजयादशमी. हॅपी विजयादशमी. आपल्याला डोक्यात अशा फालतू विचार पण येत, आपल्या डोक्यात असे फालतू विचार पण येत नाही. पोरी पटवायच्या, पोरी पटवण्याचा, गर्लफ्रेंड वगैरे. हां, कामामध्ये एकदम फुल फोकस असतो. असलं काही येत पण नाही डोक्यात आणि आलं पण नाही पाहिजे. सध्या तरी करिअरवर फोकस करा. ताईला सपोर्ट करा. Thank you Abdul. Tushar good boy. हम्म.
तुषार समजूतदार पोरगा आहे. इंटरेस्ट नाही आपल्याला त्या फालतू गोष्टींमध्ये. Very good. ह्याला जरा सांग, ह्याला जरा सांग नादभक्तीचा. प्लीज कोणीही फालतू कमेंट करू नका. मी लाईक केलंय. Thank you Abdulji, thank you. मुग्धाताई, सचिन, काय झालं मुग्धा? पोरीशिवाय मजा नाही. सचिन, काय नाही झालं? सुदर्शन बघ काय बोलतोय, पोरीशिवाय म्हणे मजा नाही. तुषार भाऊ, हो का रे, पोरींशिवाय मजा नाही काय? हम्म. अरे बाबा, अलिशा आलेली आहे. अलिशा हाय. करा मग नाद, करू दे आता, बघ नाद सुरू होईल, भक्तीचा नाद सुरू होईल. अलिशा हाय. पोरीवाला ज्ञानी बाबा कोण आहे? हे बघ सुदर्शन, नाद भक्तीचा. पोरीला फिरवायला घेऊन जायला किती मजा. निलेश नमस्कार ताई. नमस्कार निलेशजी, नमस्कार नमस्कार. कसे आहात तुम्ही निलेशजी? ज्याला सांगून समजत नाही त्याला काय सांगायचं आता. हा ना. सो अलिशा, मज्जा. माझा फ्रेंड नाही आला काय? अ, काय बरं नाव त्याचं? अ, संकेत. संकेत ना? हां, संकेत नाही आला अजून. संकेत नाही आला अजून. अ, अलिशा, दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा तुला. मुग्धा अ, आली माझी अलिशा. हो वा, काय विचार आहेत, अति सुंदर. शुभ दसरा, चेहरा ठेवा हसरा. हा अलिशा. हम्म. सचिन बाय सर्वांना. चाललास लगेच? थांब ना, पाच मिनिटं थांब. अ, मजेत मजेत. तू कशी आहेस? मी पण मजेत. आमची मजा, आमची एन्जॉयमेंट घरच्या कामामध्ये. हां, काल मस्त गरबा वगैरे, काल लास्ट डे होता ना, तर गेलेली गरबा वगैरे खेळायला. अ, बाबूला घेऊनच गेले. मस्त बाबूला घेऊनच नाचले, फुल एन्जॉय. आज एवढा लेट का? हो ग, आज सण आहे. सकाळी उठल्यापासून सगळं साफसफाई, देवपूजा, जेवण, सगळं सगळं या सगळ्यामध्ये खूप वेळ गेला. मग आता म्हटलं जाऊ दे, जरा वेळ घेऊया लाईव्ह. काही नक्की पण नव्हतं आज लाईव्हचं, वाटलेलं की नाही घेता येणार मलाच. आरजे काय म्हणालात? काय म्हणला? म्हटलं ह्याला म्हणाले सच काय आपलं विशालला म्हटलं थांब.
कल्याण आला. वाईटावर चांगल्याचा आणि अधर्मावर धर्माचा विजयाचा महान सण विजयादशमीच्या दसऱ्याच्या निमित्ताने तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. तुला पण दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा कल्याण. कल्याण दसऱ्याच्या शुभेच्छा. हम्म. तुम्ही काय म्हणतेस? काय बाकी काय म्हणतेस? बाकी तू सांग, काय मग जेवण काय होतं स्पेशल आज दसऱ्यानिमित्त गोड जेवण? काय कल्लू भाई की जय हो, गुलाबजामुन की सोय हो. गुलाबजामुन आहेत माझ्याकडे, डब्बाच अजून फोडला पण नाही. अलिशा सुंदर दिसत आहे. Thank you Alisha, thank you. बरं काय होतं आज जेवणात स्पेशल काय होतं तुझ्याकडे? मग ताई आज काय स्पेशल? स्पेशल काय, छोलेची भाजी, वरण भात, बटाट्याची भाजी, पुऱ्या, श्रीखंड, अळूवडी एवढं बनवलेलं. त्याच्यामुळे मलाच उशीर झाला लाईव्हला यायला. म्हटलं आता मी जर लाईव्ह चालू करून जेवण बनवत बसले तर मग बोलण्यामध्ये माझं ना टाइम टाइम जातो खूप. म्हटलं जाऊ दे, निवांत बोलूया, निवांत काम करूया. हो तो मोगऱ्याचा भाऊ, हो तो मोगऱ्याचा भाऊ असणार. हम्म, किती मेसेज केले, रिप्लाय पण नाही दिला. कधी? मला नाही दिसले मेसेज. कधी केले अलिशा? बेटा तुझा बाप आहे मी बाळा, लहान आहे तू. मोगरा आणि रस जवळचं नातं. मोगरा आणि रस जवळचं नातं. अलिशा कालच्या लाईव्हला आहे. अच्छा नाही ग, मी नाही पाहिलं ग बाळा. बरं नंतर बघते मी, चेक करते. मला तर काय दिसला नाही बाबा मेसेज. तुषार बसतो का? हा तुषार बसतो का? काय काय टाईप केलंय? ए चला मी बंद करते, बाबू उठलाय, नंतर बघते टाइम मिळाला तर घेते, चालू करते. हा चला बाय बाय बाय. सॉरी हा, पटकन बंद करते मी. बाय, नंतर बोलू हा.